पाथर्डी तालुक्यात निंबोडी गावचे सुपुत्र आणि अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन तथा अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे सदस्य, पाथर्डी तालुक्याचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील म्हस्के यांचे शुक्रवारी रात्री वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले. त्यांच्यावर निंबोडी येथील अमरधाम येथे शनिवारी सकाळी शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. शिक्षण महर्षी माजी आमदार रावसाहेब म्हस्के पाटील, माजी आमदार बाबुराव भापसे यांच्यानंतर निंबोडी गावची ओळख राजकीयदृष्ट्या कायम ठेवण्याचे काम स्वर्गीय चंद्रकांत पाटील म्हस्के यांनी केले. तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी लढणारा आणि झटणारा लोकनेता म्हणून चंद्रकांत म्हस्के यांची ओळख होती. 40 वर्ष जिल्हा सहकारी बँकेचे संचालक तर एक वेळी जिल्हा सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणूनही ते कार्यरत होते. अहमदनगर जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे ते सदस्य देखील होते. चंद्रकांत म्हस्के पाटील यांच्या स्वभावाप्रमाणेच राहणीमान देखील कडक होते. स्वच्छ प्रतिमा असलेले म्हस्के पाटील यांची ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी नेहमी धडपड असायची. अण्णांच्या निधनामुळे उपस्थित अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. अंत्यविधी प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील हजारो लोक उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे, येळेश्वर संस्थानचे रामगिरी महाराज, हरेश्वर संस्थानचे भगवान महाराज मचे, आमदार मोनिकाताई राजळे, माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड, माजी सभापती बाळासाहेब अकोलकर, केदारेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे यांच्यासह अनेकांनी चंद्रकांत म्हस्के यांना शब्दरूपात श्रद्धांजली अर्पण केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
ज्येष्ठ आणि संपूर्ण पाथर्डी तालुक्यामध्ये आणि विशेषतः जिल्हा सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन आणि वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि सर्वांना परिचित असलेले निंबोडी गावचे चंद्रकांत पाटील म्हस्के उर्फ सर्वांना परिचित असलेले अण्णा अल्पशा आजाराने आपल्यातून आज निघून गेलेले आहे. आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याच्या निमित्ताने परमपूज्य बाबा, त्याचबरोबर रामगिरी बाबा मचे महाराज, सर्व आप्तस्वकीय, आप्तेष्ट, सर्व दुःखांकित बंधू भगिनी, आज खरं तर आमच्याच परिवारातील एक सदस्य गेल्याची भावना आमची सर्वांची आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान अण्णांचं आहे. विशेषतः जिल्हा सहकारी बँकेच्या <clears throat> माध्यमातून व्हाईस चेअरमन पदाच्या आणि संचालक म्हणून अतिशय चांगलं कामगिरी शेतकऱ्यांसाठी असेल, अनेक योजना त्यांच्या माध्यमातून या तालुक्यात राबवल्या गेलेल्या आहे. वैयक्तिक आयुष्यामध्ये खूप मोठं दुःख त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. जावई असतील, दोन चिरंजीव असतील, यांच्या अल्पवयामध्ये निधन झालं. हे दुःख सहन करत आज अण्णा आपल्यात नाही आहेत. मी आमच्या राजळी परिवाराच्या वतीने आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते. ओम शांती.
तटे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
वैकुंठवासी चंद्रकांत पाटील यांचं रात्री त्यांनी या संसाराचा निरोप घेतला आणि आयुष्यामध्ये एका थोर महात्म्याच्या पोटी त्यांना जन्म मिळाला, ज्यांना आपण सर्व रावसाहेब म्हणतो आणि नावाप्रमाणे ते खरेच रावसाहेब होते.
सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे. आज आपल्या अहिल्यानगर या परिसरात असणारं भूषण मौजे निंबोडी या गावातील म्हस्के पाटील या कुटुंबातील चंद्रकांत पाटील म्हस्के एक गोड व्यक्तिमत्व आपल्यातून आज हरवलेलं आहे. एक साधुत्व जीवन, संयमी जीवन. आज त्या विधीसाठी पूजनीय श्रद्धेय श्री क्षेत्र पंढरपूरहून पूज्य गुरुवर्य बाबा उपस्थित आहे, भगवान महाराज उपस्थित आहे, आपल्या परिसराचे वैभव आमदार मोनिकाताई उपस्थित आहे, भक्तगण उपस्थित आहे. आज येळेश्वर संस्थांची श्रद्धेय अण्णाला भावपूर्वक श्रद्धांजली. रामकृष्ण हरी.
आनंदरूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमः. आज मोठ्या जडांतकरणानं आपल्या सर्वांच्या सुपरिचित आणि ज्यांच्या कार्याचा अत्यंत मोठा अशा प्रकारचा ठसा जनमानसात आहे असे सन्माननीय चंद्रकांत पाटील म्हस्के उर्फ अण्णा हे आज अनंतामध्ये विलीन झालेले आहेत. त्यांना निरोप देण्याकरिता राष्ट्रसंत तनपुरे महाराजांचे वंशज हरिभक्तीपरायण आदरणीय तनपुरे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, रामगिरी महाराज आहेत, त्याचप्रमाणे कार्यसम्राट आमदार मोनिकाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णांच्या बाबतीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून चेअरमनपद भूषवलं आणि त्या माध्यमातून जनसामान्यामध्ये जनमानसांची त्यांनी सेवा केली. तो कार्याचा ठसा, कार्य नेहमीच अण्णांचं कार्य सर्वांच्या डोळ्यासमोर राहणारच आहे. अशा गोड व्यक्तिमत्वास आपल्या सर्वांच्या वतीनं, हरेश्वर देवस्थानच्या वतीनं आदरांजली समर्पित करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
शहरातील ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत अण्णा म्हस्के पाटील यांना पार्थ विद्या प्रसारक मंडळाच्या वतीने, आव्हाड कुटुंबियाच्या वतीने मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.